नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय प्रयोगशाळा तंत्रज्ञाचा पेपर. प्रयोगशाळा तंत्रज्ञ हे पद आहे आणि जागासुद्धा चांगली आहे. या ठिकाणी सिलेबस मी तुम्हाला टाकलेला आहे. काही नोट्ससुद्धा मी तांत्रिकच्या टाकण्याचा प्रयत्न करतोय. मी तुम्हाला तांत्रिकचा शब्द दिलेला नाही आहे, परंतु मला जसं वेळ भेटतोय तसं मी त्याच्या नोट्ससुद्धा पी वाय क्यू पेपर्स टाकतो आहे आणि नॉन टेक्निकल तर मी पूर्णच घेतोय. मराठी असेल, इंग्लिश असेल, गणित, बुद्धिमत्ता आणि जी के. सुरुवात करूया. टेक्निकलचा हा पेपर आहे. एक तुम्हाला आयडिया येईल की नेमके काय प्रश्न येऊन गेले आहेत. जी शेवटची परीक्षा झाली आहे तिचे पेपर आपण या ठिकाणी घेतोय दोन हजार तेवीस मधले. बघा, इंग्लिशमध्ये प्रश्न आहेत. Maintaining inventory of a clinical laboratory is the responsibility of which particular section? कोणाची ती रिस्पॉन्सिबिलिटी आहे, कोणाचं त्या ठिकाणी ती जबाबदारी आहे की मेंटेन करायची इन्व्हेंटरी ऑफ क्लिनिकल लॅबोरेटरी, ती मेंटेन करण्याची जबाबदारी कोणाची आहे? Resource management, quality management, board of directors, organisation management. बघा, इंटरेस्टिंग आहे. रिस्पॉन्सिबिलिटीवरचा हा प्रश्न आहे. रिसोर्स मॅनेजमेंट, ज्याला मराठीमध्ये खरं म्हणजे संसाधन व्यवस्थापन नावाची जी शाखा आहे तिला या ठिकाणी हे मॅनेजमेंट करायचं आहे, तिची ती जबाबदारी असणार आहे. Which of the following is the best way to manage reagent inventory? बघा, बेस्ट वे कोणता आहे, सर्वोत्तम मार्ग कोणता आहे रिएजंट इन्व्हेंटरी मॅनेज करण्याचा? Barcoding of each reagent, disposing of expired reagent, replacing old reagents with new ones, changing manufacturer of reagents from time to time. Best way तुम्हाला विचारलेला आहे रिएजंट्स इन्व्हेंटरी मॅनेज करण्याचा. बघा, दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. यातला बेस्ट वे आहे bar coding of each reagent. Bar coding हा त्या ठिकाणचा बेस्ट वे सांगितलेला आहे. Bar coding. Which colour vacutainer is use for immunological assays? बघा, which colour vacutainer is use for immunological assays म्हटलेला आहे. कोणता कलर आहे या ठिकाणी यूज होतो आहे? Red, blue, grey, green. Immunological असेजसाठी use होणारा कलर कोणता आहे? तीन नंबरचा प्रश्न आहे आणि तो लाल कलर जो असतो, रेड कलर या ठिकाणी यूज होतो. The ambient temperature consider for conducting test in a laboratory. Ambient temperature कोणतं त्या ठिकाणी गृहीत मानलं जातं टेस्ट कंडक्ट करण्यासाठी प्रयोगशाळेमध्ये? सोळा ते वीस डिग्री सेल्सिअस, एकवीस ते सत्तावीस, less than four degree, thirty to thirty five degree Celsius. बघा, टेम्परेचरवरचा हा प्रश्न आहे. एकवीस ते सत्तावीस डिग्री सेल्सिअस एवढं टेम्परेचर त्या ठिकाणी असणं आवश्यक असतं, लक्षात ठेवा. Which of the following is use to sterilize endoscopes? Sterilize endoscope मध्ये कोणाचा वापर होतो? फॉर्मॅल्डिहाइड, ग्लुटाराल्डिहाइड, आयसोप्रोपाइल अल्कोहोल की फिनॉल? बघा, पाच नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल. आणि या ठिकाणी ग्लुटाराल्डिहाइडचा वापर या ठिकाणी होत असतो. स्टेरा स्टेरिलाइज एंडोस्कोप्समध्ये ग्लुटारॅल्डिहाइडचा वापर होत असतो. टेक्निकल प्रश्न आहेत, याच्यावरच्या नोट्स जितके जास्त मला देता येईल तेवढे मी देण्याचा प्रयत्न तुम्हाला करणार आहे. बघा, which of the following microbiological agents is used as a biological indicator in autoclaving laboratory instruments? इथे इथे बायोलॉजिकल असणार आहे, बायोलॉजिकल मायक्रोबायोलॉजिकल एजंट्स तुम्हाला विचारलेले आहेत, कोणते वापरले जातात biological indicator in autoclaving laboratory इन्स्ट्रुमेंट्समध्ये? Bacillus pumilus, Staphylococcus aureus, Bacillus subtilis आणि बॅसिलस स्टिरोथर्मॉफिलस वैज्ञानिक नावं आहे. आता तुमचं ज्यांचं या ठिकाणचं तांत्रिक शिक्षण झालेलं आहे, ऑलरेडी तुमचे कोर्सेस झाले, तुम्ही माझ्यापेक्षा जास्त हुशार या ठिकाणचे, म्हणजे त्यात काही वादच नाही आहे, कारण मी काही यातला तज्ज्ञ नाही आहे, पण तुम्हाला फक्त प्रश्न तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतोय. बऱ्याच जणांची मला जी रिक्वेस्ट होती ती त्या ठिकाणी त्या अनुषंगाने. बॅसिलस स्टिरिओथर्माफायलस जे आहे त्याचा या ठिकाणी बायोलॉजिकल एजंट म्हणून यूज होतो आहे. What is the retention time for keeping blood smears in a laboratory? Retention time विचारलेला आहे तुम्हाला, कशासाठीचा? Keeping blood smears in laboratory ten days, seven days, three month, one month. किती रिटेन्शन टाइम असतो? सात नंबरचा प्रश्न आहे, सेवन डेज एवढा तो टाइम असतो. बघा, ऑब्जेक्टिव्ह आहे ते मुद्दे हे लक्षात ठेवावे लागतील. The concentration of isopropyl alcohol to be use as a chemical disinfectant. बघा, आयसोप्रोपाइल अल्कोहोल जे आहे त्याचं कॉन्सन्ट्रेशन जे आहे त्याचा वापर होतोय केमिकल डिसइन्फेक्टंट म्हणून दीडशे percent, seventy, ninety, forty, seventy percent एवढं ते कॉन्सन्ट्रेशन जे आहे त्याचा त्या ठिकाणी वापर होतोय. फ्लोरोसेन्स सूक्ष्मदर्शिकेमध्ये वापरल्या जाणाऱ्या प्राथमिक फिल्टरचा रंग काय असतो? फ्लोरोसेन्स सूक्ष्मदर्शिकेमध्ये वापरली जाणारी प्राथमिक फिल्टर त्याचा रंग विचारलाय. किरमिजी, हिरवा, पिवळा, निळा. प्राथमिक फिल्टरचा रंग जो आहे तो निळा असतो, तो ब्ल्यू असतो. Which of the following blood parameters requires the patient to be in supine position for at least thirty minutes before collecting blood by venipuncture? Which of the following blood parameters require तुम्हाला विचारलेला आहे. Serum renin level, thyroid function test, liver function test, blood gas analysis.
बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्त्वाचं आहे. ब्लड पॅले पॅरामीटरवर तुम्हाला प्रश्न विचारला आहे. सीरम रिनिन लेव्हल जी आहे ती या ठिकाणी वापरली जाते, ती गरजेची असते. The at anatomical site preferred preferred for venipuncture in an adult is. The anatomical site म्हटलेलं आहे, preferred for venipuncture in an adult. Posterior cubital vein, internal jugular vein, femoral vein, median cubital vein. बघा, इंटरेस्टिंग आहे. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. मीडियन क्युबिटल when जी आहे ती या ठिकाणी प्रिफर केली जाते ॲनाटॉमिकल साईट म्हणून व्हेनिपंक्चरसाठी. मीडियन क्युबिटल when यावर प्रश्न आलाय. प्रश्न कोणत्या मुद्द्यांवर येत आहेत ते लक्षात ठेवा. अभ्यास कट्टा ॲप आहे, D M E आरची अग्निपंख बॅच आहे, नॉन टेक्निकलची म्हणून बॅच आपण ही सुरू केली आहे. याच्यात नॉन टेक्निकल मी शंभर टक्के घेणार आहे. टेक्निकलचं जेवढं होईल तेवढं मी घेईल, मी शब्द देत नाही. उद्या ॲडमिशन घ्यायचं सर टेक्निकलचं तुम्ही टाकलं नाही असं म्हणायचं नाही. मला जेवढं पॉसिबल आहे, जेवढ्या पदांचं पॉसिबल आहे तेवढं मी घेण्याचा प्रयत्न करत राहणार आहे. पण तुम्ही ॲडमिशन घेतायत नॉन टेक्निकलसाठी, मराठी, इंग्रजी, जी के, गणित, बुद्धिमत्तेसाठी. ओके, मी टेक्निकलचं त्याच्यामध्ये सिलेबस टाकतोय, झालेले पेपर्स टाकतोय, काही याच्या नोट्ससुद्धा टाकतोय, जेवढ्या मला पॉसिबल होतील तेवढ्या तुम्हाला मॅक्झिमम मदत त्या ठिकाणी मी करत राहणार आहे. Which tool is most commonly used to reduce laboratory error and increase productivity? कोणतं साधन वापरलं जातं, टूल वापरलं जातं की ते लॅबोरेटरीमधल्या चुका काढण्यास कमी करण्यासाठी आणि उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी वापरलं जातं? Gamma, beta, six sigma, alpha, कोणतं टूल आहे? सिक्स सिग्मा नावाचं जे टूल आहे ना ते या ठिकाणी वापरल्या जातं. Needles after use should be dispose by which of the following methods? जे निडल्स असतात, ज्या सुया असतात, ते यूज केल्यानंतर त्या डिस्पोज कोणत्या पद्धतीने केल्या पाहिजे? Burned by a needle destroyer machine, place in a dustbin, clean with a spirit swab, sterilize with seventy percent alcohol. बघा कोणता उत्तम मार्ग आहे, त्याला जाळलं पाहिजे. Burn by a needle destroyer machine, ते जे डिस्ट्रॉयर मशीन आहे ना त्यामध्ये त्या जाळल्या पाहिजे, सगळ्यात बेस्ट उपाय. Which of the following is preferred method for cleaning glassware in a laboratory? लॅबोरेटरीमधले जे ग्लासवेअर असतात ते क्लीन करण्यासाठी dry heat, sunlight exposure, cleaning with a dry cloth, washing with soap water. कोणती बेस्ट मेथड आहे ग्लासवेअर क्लीन करण्यासाठीची? ड्राय हीट जी आहे ना, कोरडी ती अशी हे द्यायची, हीट द्यायची त्या ठिकाणी, त्याने ते क्लीन करायचे असं म्हटलं आहे. The first step to be taken for accidental contact of carcinogen chemical to skin is. पहिली स्टेप कोणती असते?
Wash with cold water for five minutes, take post exposure prophylaxis, apply a bandage, apply Betadine to the expose. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, Accidental contact of carcinogen chemical. त्यात जर कॉन्टॅक्ट झाला स्किनसोबत तर पहिलं तुम्ही काय करणार? तर तुम्ही थंड पाण्याने पाच मिनिटासाठी ती स्किन धुणार. पहिली स्टेप ही आहे. मग पुढच्या स्टेप पुढे. पहिली स्टेप ही असणार आहे. पुढे जातोय. As per C D C recommendations, which of the following agents is used as a chemical disinfectant for laboratory? J C D सीने रिकमेंड केलेलं आहे त्याच्यानुसार कोणता एजंट्स आहे तो केमिकल डिसइन्फेक्टंट फॉर लॅबोरेटरी म्हणून वापरला जातो? Normal saline, povidone iodine, glutaraldehyde आणि हार्माल्डिहाइड. बघा, एजंट म्हणून वापरला जातोय. सोळा नंबरचा प्रश्न आहे, ग्लुटाराल्डिहाइड याचा या ठिकाणी वापर होतोय. याआधी यावर प्रश्न आला. Which of the following disinfecting agents use in laboratories is sporicidal? बघा, which of the following disinfecting agents म्हटलेला आहे use in laboratories in sporidi sporicidal disinfecting agent म्हटलेला आहे. लॅबोरेटरीमध्ये यूज होतो स्पोरिसिडल म्हणून कोणता? Isopropyl alcohol, hydrogen peroxide, phenol आणि बेटाडाईन. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हायड्रोजन पेरॉक्साईड जो आहे त्याचा या ठिकाणी एजंट म्हणून वापर होत असतो. Which of the following test is not a part of hemogram? Hemogram जो आहे त्याचं पार्ट कोणती टेस्ट नसते, त्याचा भाग कोणता नाही आहे? Differential leukocyte count, total leukocyte count, blood P H, hemoglobin estimation, कोणता भाग नाही आहे पार्ट ऑफ हेमोग्रामचा? अठरा नंबरचा प्रश्न आहे. त्यामध्ये डिफरन्शियल ल्युकोसाईट काउंट आहे, त्यामध्ये टोटल ल्युकोसाईट काउंट येतो, त्यामध्ये हिमोग्लोबिन एस्टिमेशन येतं, ब्लड पी एच यामध्ये येत नाही. हिमोग्राम जी टेस्ट असते त्यामध्ये ब्लड पी एच येत नाही. ल्युकोसाईटचं काउंटिंग केलं जातं आहे, डिफरन्शियल टोटलचं आणि आणि हिमोग्लोबिनचं एस्टिमेशनसुद्धा त्यामध्ये केलं जातं आहे. बघा, हिमोग्रामबद्दल तुम्हाला प्रश्न आला आहे. पुढे जातोय. Which of the following are most resist resistant to chemical disinfectants? Most resistant to chemical disinfectants म्हटलेलं आहे. प्रिऑन, बॅक्टेरिया, व्हायरस, फंगाय.
एकोणीस नंबरचा प्रश्न आहे, Most resistant to chemical disinfectants म्हटलेला आहे. कशाला म्हणतोय आम्ही? प्रायॉनला आम्ही तसं म्हणतो आहे, P R I O N, prion. Metallic instruments in laboratory are sterilize by which method? बघा, मेटॅलिक इन्स्ट्रुमेंट म्हटलेलं आहे, लॅबोरेटरीमध्ये असतं, स्टेरिलाइड बाय which method, कोणत्या मेथडद्वारे ते स्टेरिलाइज केलं जातं? Red heat, chlorhexidine, autoclave, alcohol. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मेटॅलिक इन्स्ट्रुमेंट म्हटलेलं आहे, कोणतं? ऑटोक्लेव नावाचं ते मेटॅलिक इन्स्ट्रुमेंट आहे, लक्षात ठेवा. Arterial blood is use for estimation action of which of the following parameters? Arterial ब्लडवर तुम्हाला हा प्रश्न विचारलेला आहे, त्याचा वापर होतो आहे का, तो कोणत्या पॅरामीटरनुसार होतो आहे? Blood gas analysis, hemogram, liver function test, renal function test, कशाच्या माध्यमातून आम्ही त्याचं एस्टिमेशन करतो आहे आर्टेरियल ब्लडचं? एकवीस नंबरचा प्रश्न आहे, ब्लड गॅस अनालिसिस जे आहे त्याच्या माध्यमातून, त्या पॅरामीटरच्या माध्यमातून आम्ही आर्टेरियल ब्लड जे आहे त्याचं एस्टिमेशन करतो आहे. Which type of flask is use for heating and boiling liquids in a laboratory? फ्लॅस्कचा कोणता टाईप आहे जो हीटिंग करण्यासाठी आणि बॉइलिंग करण्यासाठी लिक्विडला लायब्ररीमध्ये वापरला जातोय, तो फ्लास्क तुम्हाला विचारला आहे. Volumetric flask, flat bottom flask, Erlenmeyer flask, round bottom flask. बघा, heating and boiling liquids in a laboratory त्यासाठीचा तो फ्लास्क तुम्हाला वापरलेला आहे. बावीस नंबरचा प्रश्न आहे, आर्लेनमेयर फ्लास्क असं त्याला म्हटलं जाते, आर्लेनमेयर फ्लास्क. पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, Infected non sharp waste should be disinfected by which of the following methods before disposal? Infected non sharp waste should be disinfected, कशाच्या माध्यमातून आम्ही त्याला डिसइन्फेक्टेड करणार आहोत डिस्पोज करण्याच्या आधी? ते जे वेस्ट असणार आहे नॉन शार्प, त्याला फॉर्मेल्डिहाइड आम्ही वापरणार, पाच ते दहा टक्के सोडियम हायपोक्लोराईट वापरणार, टिंक्चर आयोडीन वापरणार की सत्तर टक्के अल्कोहोल वापरणार? तेवीस नंबरचा प्रश्न आहे. आम्ही पाच ते दहा टक्के सोडियम हायपोक्लोराईट वापरणार, Sodium hypochlorite. The process by which all living micro organism except spore are destroy from all surface is known as. The process by which all living micro organism जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत त्याच्यामध्ये कोणते अपवाद आहेत? Destroy from all surface is known as. जे अपवाद आहे, एक्स एक्सेप्ट विचारलेले आहेत spore. Sterilization, sanitization, fluorescence, disinfection. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अपवाद असलेले विचारले बघा. स्टेरिलायझेशन त्यात आहे, सॅनिटायझेशन आहे, फ्लोरोशन आहे, डिसइन्फेक्शन यामध्ये येत नाही. ज्या प्रोसेस आहेत त्यामध्ये पुढे जातोय. The mechanism of action of alcohol as a chemical disinfectant is. Mechanism म्हटलेलं आहे, यंत्रणा म्हटलेली आहे अल्कोहोल संदर्भातली. केमिकल डिसइन्फेक्टंटची कोणती आहे? Bactericidal, fungicidal and sporicidal, bactericidal and fungicidal आणि bactericidal and sporicidal. The mechanism of action of alcohol as a chemical disinfectant कोणती आहे? आणि ती बॅक्टेरिसायडल अँड फंगिसायडल ही आहे मेकॅनिझम. पुढे जातोय. T A T in a clinical laboratory stand for. बघा, टॅट कशाला म्हणतो आम्ही? क्लिनिकल लॅबोरेटरीमध्ये टॅट हा शब्द कशासाठी वापरला जातो? Total annual turnover time, assisted test, turn around time, total annual test. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे. T A T turn around time साठी हा शब्द वापरला जातो. टी ए टी क्लिनिकल लॅबोरेटरीमध्ये टर्न अराउंड टाइम. सव्वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Following is a accidental exposure biohazard substance, which chemical agent should be used to clean laboratory floor? Floor म्हणावं लागेल मला वाटतं इथे कदाचित. Betadine zero point one hypochlorite solution, picric acid, isopropyl alcohol. Accidental exposure biohazard substance, which chemical agent should be used to clean laboratory floor म्हणूया आपण. ती जी त्या ठिकाणची जागा असते, खालचं ते फरशी वगैरे आहे, ती स्वच्छ करण्यासाठी काय वापरलं जातं आहे? शून्य पॉईंट एक टक्के हायपोक्लोराईट सोल्युशन जे आहे ते त्या ठिकाणी वापरलं जातं. पुढे जातोय. Which of the following information is not required while labelling a sample from a patient? पेशंटकडून जे आम्ही सॅम्पल घेतो आहे त्याच्यासाठी कोणती माहिती आवश्यक नसते? Identification mark, identification number, date of collection, patient age. काय आवश्यक नसतं? आयडेंटिफिकेशन नंबर लागेल, पेशंटचं एज लागेल, डेट ऑफ कलेक्शन लागेल. आयडेंटिफिकेशन मार्क त्या ठिकाणी आवश्यक नसतो.
What is the retention time for keeping clinical pathology test record in a laboratory? Retention time म्हटलेलं आहे तुम्हाला. क्लिनिकल पॅथॉलॉजी टेस्टचं रेकॉर्ड ठेवावं लागतं त्या लॅबोरेटरीमध्ये किती वर्षापर्यंत? एक, पाच, दोन, तीन. रिटेन्शन टाईम विचारला आहे. ते रेकॉर्ड तेवढा वेळ जतन करायचं तुम्हाला दोन वर्षापर्यंत, टू इयर्सपर्यंत. Inventory of a laboratory should be updated. Ji inventory असते लॅबोरेटरीची ती किती दिवसामध्ये अपडेट असली पाहिजे? Every six month, every five month, annually, every two years. तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे दर वर्षाला ती अपडेट केली पाहिजे inventory of a laboratory. Proficiency testing, ज्याला पी टी म्हणतोय आपण, in a quality control is also known as. Ji proficiency testing असते क्वालिटी कंट्रोलमधली, तिला आणखी आम्ही काय म्हणतो? External quality assessment, internal quality control, pre analysis testing, microscopic assessment. बघा, प्रोफिशियन्सी टेस्टिंग पी टी. एकतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एक्सटर्नल क्वालिटी असेसमेंट असं आपण त्यास म्हणतो. एक्सटर्नल क्वालिटी असेसमेंट असा त्यासाठी शब्द आहे. Which of the following is most commonly use as a differ disinfectant for laboratory floor? Which of the following is most commonly use as a disinfectant for laboratory floors? Disinfectant म्हणून आम्ही कशाचा मोस्टली वापर करतो? आयसोप्रोपाईल अल्कोहोल त्या फ्लोअरवर तिची काही जागा असते, बेटाडाईन, क्लोरहेक्झाडाईन म्हणजे निर्जंतुक करण्यासाठी म्हणूया आपण त्या ठिकाणी श्रेसोल असं म्हणतो आहे आपण त्याला. ओके, बत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उच्चार माझा चुकला एकदा बघून घ्या तुम्ही, त्यातले टेक्निकल तुमचं झालेलं असणार आहे. Which of the following is an important step in minimizing the possible spread of infectious agent? Important step तुम्हाला विचारलेली आहे in minimizing the possible spread of infectious agents. Cleanliness of the centrifuge, cleanliness of laboratory doors, cleaning of test tubes, cleaning of the reagent fast flask. Important step विचारलेली आहे. क्लीनलीनेस ऑफ अ सेंट्रीफ्यूज ही त्या ठिकाणची महत्वाची स्टेप आहे, हे लक्षात ठेवावं लागेल. The oil use in magnification of in light microscopy is. J light microscopy असते त्याच्यामध्ये कोणतं ऑइल यूज केलं जातं? Refine, engine lubricant, clove oil, cedar wood oil.
चौतीस नंबरचा प्रश्न आहे, जी सेडारच्या झाडाचं ऑइल असतं ना, ते लाईट मायक्रोस्कोपीमध्ये यूज केलं जातं. कशामध्ये? लाईट मायक्रोस्कोपीमध्ये. Which of the following needle size is most prefer preferred for venipuncture? Needle size तुम्हाला विचारलेली आहे, मोस्ट प्रिफर्ड आहे व्हेनी पंक्चरसाठी. तेवीस गॉज, वीस गॉज, अठरा गॉज, एकवीस गॉज. गॉज हा शब्द आहे, हा माप येते. व्हेनी पंक्चरसाठी निडलची साईज किती असली पाहिजे? निडल सुईचं त्या ठिकाणचं जी साईज आहे त्याच्यासाठीचं ते एक एकक आहे आणि ती तेवीस गॉज एवढी मोस्टली वापरली जाते. The minimum working space required for a small laboratory. बघा, मिनिमम वर्किंग साईज जी आहे स्मॉल लॅबोरेटरीची ती किती असली पाहिजे? पन्नास स्क्वेअर मीटर, पस्तीस, पंचवीस, पंचेचाळीस, कमीत कमी तेवढी तरी लॅब लॅबोरेटरी ती असली पाहिजे. त्याच्यापेक्षा लहान ती नियमानुसार तरी चुकीची आहे. कमीत कमी पंचवीस स्क्वेअर मीटर. ओके, पंचवीस square metre. Collection of urine sample for albumin estimation is under which stage of quality control? जे आपण युरिनचं सॅम्पल हे करतो ना, एस्टिमेट करतो अल्ब्युमिनसाठी, त्याची कोणती स्टेज, क्वालिटी कंट्रोलची कोणती स्टेज असते ती? Post analysis, analysis stage, pre analysis, super analysis. सदोतीस नंबरचा प्रश्न आहे, प्री ॲनालिसिस स्टेजमध्ये त्या ठिकाणी ते येत आहे. पुढे जातोय मी. अडतीस नंबरचा प्रश्न आहे, Quality control procedures applied within a laboratory to assess the performance of quality control procedures. Proficiency testing, quality assessment, external quality control, internal quality control. Quality control procedures applied within a laboratory assessment performance of कोणत्या पद्धतीची टेस्टिंग या ठिकाणी वापरली जाते? Internal quality control. काय? Internal quality control. Which of the following is true? खालीलपैकी काय बरोबर आहे? अचूक वाक्य ओळखा. युनिव्हर्सल, पहिलं वाक्य, Universal precaution should be follow only for high risk samples. Sample tubes should be label by barcode only after collection of sample. Urine cup samples should be label on the cap only. Sample collected in capillary tube should not be label. बघा, ट्रू काय आहे? Sample tubes should be labelled by by barcode only after collection of sample. मग सॅम्पल कलेक्ट केल्यानंतरच त्या ठिकाणी ते सॅम्पल ट्यूब जे आहे त्यांना लेबल केले गेले पाहिजे बारकोडद्वारे, आधी नव्हे, असं नियम सांगतोय. Following an accidental exposure to H I V infected waste, testing for H I V should be done after.
ॲक्सिडेंटल एक्सपायझर एक्सपोजर म्हटलेलं आहे to H I V infected waste. Testing for H I V should be done after fourteen days, twelve, seven, two days. किती दिवसानंतर? चाळीस नंबरचा प्रश्न आहे, चौदा दिवसानंतर. ओके, अशा पद्धतीने हे प्रश्न प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठीचे आहेत आणि या पदाची बॅच अग्निपंख बॅचमध्ये तुमचा या पदाचा टोटल नॉन टेक्निकलचा तरी मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जी केचा अभ्यास होणार आहे. टेक्निकलचाही जेवढे मॅक्झिमम जमेल तेवढे मी घेणार आहे. टेक्निकलचं सगळं माझ्याकडून या ठिकाणी होईल असं मला वाटत नाही, पण जितकं देता येईल तेवढं मी देत राहणार आहे. बॅच तुम्ही नॉन टेक्निकल म्हणूनच या ठिकाणी बाय करायची आहे. थांबूया. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला.